गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रीमत्प्रभु स्मरामि, श्रीमत्प्रभु नमामि, श्रीमत्प्रभु यजामि, श्रीमत्प्रभु भजामि. ब्रह्मानन्दं सर्वसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं ब्रह्मातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं सद्गुरु तं नमामि. ओम श्री साईनाथाय नमः. ओम लक्ष्मीनारायणाय नमः. ओम कृष्णराम शिव मारुति रूपाय नमः. ओम शेषशायिने नमः. ओम गोदावरी तटिवासिने नमः. ओम भक्तहृदयाय नमः. ओम सर्वानिलयाय नमः. ओम भूतावासाय नमः. ओम भूतभविष्यभावर्जिताय नमः. ओम कालातीताय नमः. ओम कालाय नमः. ओम कालकालाय नमः. ओम कालसर्पदमनाय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम मर्त्याय नमः. ओम भक्त्याभयप्रदाय नमः. ओम जीवाधाराय नमः. समर्थाय नमः. ओम वृंदावन प्रतिज्ञाय नमः. ओम अन्नवस्त्रदाय नमः. ओम आरोग्यक्षेमदाय नमः. ओम धनमंगलप्रदाय नमः. ओम प्रीतिसिद्धाय नमः. ओम पुत्रमित्रकलत्रबन्धदाय नमः. ओम योगक्षेमवहाय नमः. ओम आपद्बांधवाय नमः. ओम मार्गबन्धवे नमः. ओम मुक्तिमुक्ति स्वर्गापवर्गदाय नमः. ओम प्रियाय नमः. ओम प्रीतिवर्धनाय नमः. ओम अंतर्यामिणे नमः. ओम सच्चिदात्मने नमः. ओम नित्यानंदाय नमः. ओम परमरूपिणे नमः. ओम व्यक्तापित्रे नमः. ओम भक्तानां मातृधातृ पितामहाय नमः. ओम भक्ताभयप्रदाय नमः. ओम भक्तपराधीनाय नमः. ओम भक्तानुग्रहकातराय नमः. ओम शरणागतवत्सलाय नमः. ओम भक्तिशक्तिप्रदाय नमः. ओम ज्ञानवैराग्यदाय नमः. ओम प्रेमप्रदाय नमः. ओम हृदय दौर्बल्य पापकर्म वासनाक्षयकराय नमः. ओम हृदयग्रंथि भेदकाय नमः. ओम कर्मदोषिणे नमः. ओम शुद्धसत्त्वस्थिताय नमः. ओम गुणातीत गुणात्मने नमः. ओम अनंत कल्याण गुणाय नमः. ओम अमित पराक्रमाय नमः. ओम जैने नमः.
ओम साई राम. ये दिन की हम बहुत ये साल में याद करते हैं, भाई ये दिन कभी आएगा, बाबा जी बाबा का वर्धापन दिन. और बारह साल हो गए हमारा दादा रवि दादा पाटिल वो बहुत बहुत मन से, प्यार से और ढंग से वो ये करता है. और बहुत लोग बहुत लोग आके जाते हैं सुबह से. और हमको ऐसा लगता है कि आज साईं बाबा ही हमारे साथ है. और ये पालकी जब भी निकलती है ऐसा लग ऐसा आता नहीं कि कोई को, किसको तकलीफ है, कुछ नहीं. इतना मज़ा मज़ा करके नाचते हैं और बहुत बहुत मज़ा करता है. रवि दादा उसका समाज करे बहुत अच्छा है. लॉकडाउन में उसने बहुत बहुत अच्छा काम किया है, गरीबों को खाना खिलाया, वो बाबा की कृपा है. और मेरे को तो लगता है मेरा वो सगा भाई नहीं, लेकिन मेरा सगा भाई से भी प्यारा है. और उसको मैं उसमें साईं बाबा दिखते हैं और साईं बाबा वो उसको बहुत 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 आशीर्वाद देते हैं और उसकी मनोकामना पूरी करते हैं. और मेरा बहन ये नाते से मैं बोलती हूँ कि दादा की सबों का मनोकामना पूरी होने दो और उसका ही ऐसा ही भरभराट होने दो, ये मेरी साई चरणी प्रार्थना है.
सर्वप्रथम चॅनलच्या दर्शकांना गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या कोटी कोटी शुभेच्छा. ह्या शुभेच्छा देत असताना हे नववर्ष आपणा सर्वांना यश, समृद्धी आणि भरभराटीचे जावो हे साईचरणी प्रार्थना. आणि ह्या मंदिराचं बारावा वर्धापन दिन इथं साजरा होत आहे. साजरा होत असताना अनेक कार्यक्रम इथं होणार आहेत, झाले आहेत. सकाळी बाबांची मंगळ आरती, मंगलस्नान झालं, आरती झाली. त्यानंतर छत्रपती शिवरायांचं ज्या प्रतिमा बसवलेल्या, अर्थात पुतळा बसवला आहे त्याच्या गार्डनमध्ये, त्याचं अनावरण झालं. त्याचबरोबर येथे भजनाचं, भोजनाचं आणि अनेक समाजसेवेचे इथं का इथं कार्यक्रम झालेले आहेत. अनेक मान्यवरांचे मांदियाळी इथं येऊन गेलेले आहेत किंवा इथं हजेरी लावलेली आहे. मी एवढंच बोलेल की साईंना विनंती करेल, ज्याच्या ज्याच्या मनातील मनोकामना आहेत त्या सर्व मनोकामना ह्या दिवसा नववर्षाच्या निमित्ताने पूर्ण होत, एवढेच मी आज बोलू शकेल. आणि तसं ते साई सगळं सगळ्यांच्या मनातील मनोकामना पुऱ्या करतातच. त्याचप्रमाणे आता उद्यासाठी जी ईद येत आहे त्या ईदीसाठी सुद्धा सर्व धार्मिकांना किंवा धर्माच्या सर्व लोकांसाठी मनापासून शुभेच्छा. आणि ह्या शुभेच्छा देत असताना सुद्धा ही ईद येत आहे त्यासाठी आमचे मुस्लिम बांधव आहेत त्यांना सुद्धा मनापासून शुभेच्छा.